नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहत आहात आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह. बातमी आहे लोहा शहरातून. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा Charitable Hospital and Medical Trust अंतर्गत मोफत आरोग्य तपासणी व नाडी परीक्षण, सर्व रोगनिदान शिबिर बिडवई नगर, लोहा येथे आयोजन करण्यात आले होते. तेव्हा शेकडो महिला, पुरुष भक्त या शिबिराचा लाभ घेण्यासाठी उपस्थित राहिले. विशेष म्हणजे सौ चारुशिला पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. आज सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे आयोजित शिबिर चालू राहणार आहे. तरी शहरातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आयोजकांकडून विनंती करण्यात आली आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ऐंशी ऐंशी हजारचं इंजेक्शन तीर्थ हे सुरुवात केली आणि मग की नाही, तेच डॉक्टर होते ॲलोपॅथिक, चार चार ऐंशी ऐंशी नर्वस सिस्टीम, त्याच्यानंतर गर्भाशय येतात. तर तुम्हाला काय करणार आहे? आज तुम्ही लहान मुलांना तुमच्या जेव्हा आजारी पडतात, सर्दी खोकला झाला तर तुम्ही डॉक्टरकडे येतात. काय की सारखं सारखं तेच औषध दिलं, काय झालं ते सिनारेस्ट, रिकोफॉस, लिव्होसेट्रिझिन, सेट्रिझिन, एखादा अँटीबायोटिक आणि कफ सिरप ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी औषध देतात. परत तो दहा दिवसांनी गेला तर मुला मुलींची प्रतिकारशक्ती कमी होते, ब्रेन हँग होतो आणि मग मुलं जेवत नाहीत आणि त्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही. मग लहान मुलांसाठी सगळ्यांसाठी तुळशी काढा, दशमूलादी काढा, सीताफळाचं चूर्ण ठेवायला काय हरकत आहे तुम्हाला? व्यवस्थित घट्ट राहून ठेवा टोपण, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय नाही झाला पाहिजे. आता इथं पण बोललं होतं, पोहे खाल्ल्यावर होतं, चहा घेतल्यावर होतं, हे पथ्य पाळायला पाहिजे, ते आपण त्या पथ्य पाळले जातात. मग आपल्याकडे पित्तासाठी आता डब्ल्यू एच ओ असं सांगितलं की पित्ताच्या अति प्रमाणात गोळ्या खाल्ल्यामुळे कॅल्शियम आपल्या बॉडीमध्ये प- पचत नाही, म्हणजे हे होत नाही, शोषलं जात नाही. कॅल्शियमची गोळी जर तुम्ही घेतला असेल आणि त्या पित्ताच्या गोळ्यामुळे हाडं ठिसूळ होतात असं डब्ल्यू एच ओ सांगितलंय, मी सांगत नाही. मग अति प्रमाणात त्या गोळ्या खाल्ल्या पुढे मागे कॅन्सर होण्याची पण शक्यता आहे. परमपूज्य गुरुवाने तीन पाकिट अगोदरच केले आहेत दोन हजारच्या अगोदर. कॅन्सरचं प्रमाण वाढेल, मुलांना लग्नाला मुली मिळणार नाही आणि घटस्फोटचं प्रमाण वाढेल. मग आता हे आपल्याला सगळं बघायला मिळतंय ना का नाही मिळत आहे? आज आपण सगळं काही खातो, रासायनिकच खातोय. मग आपल्याला कधी होणार नाही असं कोण म्हणणार? तुम्ही की आता कॅन्सर काही नाही, वारकऱ्याला पण होतंय, लहान मुलांना पण होतंय कॅन्सर. मग आपण जे काही खातोय ते चांगलं मिळत नाही.